पूर्व वैमनस्यातून घरात बोलत बसला असताना बाहेर बोलावून लोखंडी पाईपने मारून खून केल्याची घटना सांगलवाडी येथे मंगळवारी रात्री घडली. या प्रकरणी संशयिताचे नाव निष्पन्न झाले असून खुनाच्या घटनेनंतर तो पसार झाला आहे. प्रतीक भीमराव गायकवाड वय वर्षे एकवीस राहणार सांगलवाडी असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून मंगळवारी रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास खुनाची घटना घडली. या प्रकरणी संशयित किशोर नामदेव कदम हा घटना घडल्यापासून पसार आहे. रात्री प्रतीक हा आपल्या घरी जेवण करून बोलत बसला असताना संशयिताने त्याला जरा काम आहे असे घरा असे सांगून घराबाहेर बोलावून नेले. प्रतीक घरातून बाहेर आल्यानंतर किशोरने त्याच्याशी जुन्या कारणावरून वाद घातला. त्यानंतर त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने जब्बर मारहाण केली. यामध्ये जखमी झालेल्या प्रतीकने आरडाओरडा केल्यानंतर त्याच्या घरातले तसेच शेजारचे लोक धावत तिथे आले. त्यावेळी किशोर तेथून पळून गेला. गंभीर जखमी अवस्थेत प्रतीकला सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा बुधवारी पहाटे त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृत प्रतीकची आई प्रमिला यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार संशयित किशोर कदम यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस त्याचा शोध घेत असून लवकरच त्याला अटक करू असे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले.